समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
सिद्धनाथाच्या नावानं चांगभलच्या गजरात आणि गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत खटाव तालुक्यातील मायणीचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथाचा रथसोहळा मोठ्या उत्साहात हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. सकाळी दहा वाजता मानकरी दिगंबर पिटके, सुनील पिटके यांच्या घरी श्रीनाथांच्या मुखवट्याची असंख्य भाविकांच्या उपस्थितीमध्ये पूजा अर्चा झाल्यानंतर नाथ जोगेश्वरीचे मुखवटे वाद्यांच्या गजरात मिरवणुकीनं श्रीनाथ मंदिरात आणण्यात आले. नंतर त्यांची विधिवत प्रतिष्ठापना फुलांनी सजवलेल्या रथामध्ये करण्यात आली. यानंतर दुपारी बारा वाजता मायणी बँकेचे अध्यक्ष सुरेंद्रदादा गुदगे यांच्या उपस्थितीमध्ये आणि देवस्थान ट्रस्टचे chairman Vikas Deshmukh, advocate Suraj Patil, advocate Mayur Deshpande, Sunil Pitke या मानकऱ्यांच्या हस्ते रथावर श्रीफळ वाढवून रथोत्सवास प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर मूर्तीची बँड पथकं, बँजो पार्टी आणि भाविकांच्या उपस्थितीत गावातून प्रदक्षिणा काढण्यात आली. रथमार्गावर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. ठिकठिकाणी भाविक रथावर गुलाल खोबऱ्याची उधळण करून रथावर भक्तिपूर्वक देणगी अर्पण करत होते. श्रीनाथ मंदिरासमोर विविध प्रकारच्या विविध वस्तूंच्या विक्रीची दुकाने उभारण्यात आली होती. सकाळपासूनच मंदिरामध्ये नागरिकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. श्रीनाथ मंदिरावर आकर्षक अशा प्रकारची विद्युत रोषणाई करण्यात आली. मायणी येथील व्यावसायिक पांडुरंग झगडे यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीनाथ मंदिरात भाविकांसाठी प्रसादाचं वाटप करण्यात आले. दरम्यान सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित कुस्ती मैदान आणि बैलगाडा शर्यतीत शौकीनांचा मोठा प्रतिसाद मिळाला. माजी आमदार प्रभाकर घारगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष नंदकुमार मोरे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, मोहनराव जाधव पाटील, मानाजी काका घाडगे, नवनाथ फडतरे, महेश नलावडे, गिरीश शहा, सुरेश कदम पाटील, दत्तात्रय रुदुके, सचिन नलावडे, शैलेश वाघमारे, कार्यकारी सरपंच रणजित माने, उपसरपंच दादासो कचरे, स्वप्नील घाडगे, ऋग्वेद गुदगे आदी मान्यवर उपस्थित होते. यात्रेच्या यशस्वीतेसाठी श्री सिद्धनाथ देवस्थान ट्रस्ट, श्रीनाथ मारुती देवस्थान ट्रस्ट, यात्रा कमिटी, मायणी ग्रामपंचायत यांनी विशेष परिश्रम घेतले.
चाला आणि पोकळ घिस्सा, फौजदारी घिस्सा, पोकळ घिस्सा, पाय घिस्सा, त्यातला तो पोकळ घिस्सा त्यानं लावला. पाटोळेची घेतलेली आला का करण पाटोळे? आलेला प्रतिस्पर्धक त्याचा आला का? तुषार आलेला. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये बनगरवाडीकर रणजित मदने, पोपट मदने यांचा चिरंजीव आणि पट्टा विजय झालेला.
विकास पवार पवार मला येत आहे. विकास पवार.
एक चाक एक चाक उचलण्याचा प्रयत्न. वा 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 वा, बच गयो बच गयो. आता मात्र कुस्ती बघा, एक चाक उचलला होता, जबरदस्त असा एक चाक उचलला होता. आणि एक फोटोग्राफर आमचा मित्र शाळेच्या दुसऱ्या मजल्यावर हा क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केला.
अर्जुन नाना पवार यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
सगळ्या दोन हजार तेवीस अधिवेशन चालू होतं साहेब, ऐका. कोथरूडला आता केंद्रीय मंत्री आहेत आणि तिथं सिकंदर नावाचा एक कॅमेरामॅन आला होता, त्याने जे क्षण टिपले ना तेच महाराष्ट्रामध्ये फेमस झाले.
अर्जुन नाना पवार यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
सिकंदर हात वर केलेला फोटो हा त्यानेच टिपले. आता एक कुस्ती मोठ्या जोडीतली अकरा हजार रुपये इनामातली जोडली जाते. करण पाटोळे चला आकड्यावरती.
चितळी यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
क्रांती क्रांती कारखाना कुंडल या तालमीचे वस्ताद सुनील मोहिते. आता पाच हजार ते दहा हजाराच्या रकमेतले पलवान चला, थांबू नका. सर्वांना पुकार दिलेला आहे. मोठ्या जोडीतले पलवान प्रथमेश पाटील आपल्याला पुकार दिलेला आहे. आता आप्पा देशमुख सांगलीचा, संतोष सरगर अण्णा मिस्किन अकलूजचा, सातारा जिल्हा तालीम संघाचे संचालक. दोन हजार बावीसचं अधिवेशन ज्या सुपुत्राने सुंदरतेनं पार पाडला असे माजी सभापती संदीप आप्पा आखाड्यावरती पंच म्हणून आहेत. क्रांती कारखान्याचे वस्ताद सुनील महाराष्ट्र दर्जाच्या कुस्त्या पडायच्या.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि तानाजी चव्हाण, मायणी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.